दोन अड्डे पहिले आपली शरद झालेली, तेव्हा आपली गाडी थोडी पडलेली, सुट्टीला गडबड झाल्यामुळे. तर मुलांची त्या इंस्टाग्रामवर त्यांच्याशी झालेला थोडाफार चर्चा, तर आज अड्ड्यात विचारली.
जो ओम तुम्ही सूर्याच्या अंगावर करायचं आहे तोच ओम करताय, काय बोलाल?
आपल्या सगळ्या बैलांच्या अंगावर तीच निशाणी असते. महादेवाचा आपल्याला आशीर्वाद आहे म्हणून आपण सगळ्या बैलांवर तीच निशाणी असते.
बरोबर. आणि दिसायला कुठेतरी मला वाटतं थोडाफार तो सूर्यासारखाच दिसतोय.
दिसायला पण तसाच आहे आणि पळ पण त्याचा थोडाफार तसाच आहे. जसा सूर्या पळाला तसाच पळतोय.
बरोबर आहे. मंडळी तुम्ही समोरच बघू शकता, आदत आदतची दोन्ही आदत वासनाची गाडी झाली. मुंबई बिंजोरला खूप छान गाडी पलते ही. टीम डॅडी ग्रुप खांबालपारा भोईरवाडी यांचा घरचा साज. आज मोठी लढत झालेली आहे. विचार सागर भाऊ बसले. सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आदत वासरांची गाडी आणि मला वाटतं लढत खूप मोठी पकडलेली. काय झालं, बॅनरवर जमलेली ते कशी मैदानात जमली गाडी?
नाही, बॅनर बिनरवर नाही. दोन अड्डे पहिले आपली शरद झालेली, तेव्हा आपली गाडी थोडी पडलेली, सुट्टीला गडबड झाल्यामुळे. तर मुलांची त्या इंस्टाग्रामवर त्यांच्याशी झालेला थोडाफार चर्चा, तर आज अड्ड्यात विचारली, प्रेमात शरद केली.
बरोबर आहे. म्हणजे कोणासोबत गाडी झाली ती सांगा ना एकदा.
आपली दुश्मन सोबत गाडी झालेली. दुश्मनला तेव्हा कोणता पैरा होता बंड्या करून, तेव्हा ती शर्यत होती. आणि तेव्हा आपला सरदार, हीच गाडी होती का रे? नाही, सरदार आणि डॉल्बी होता. तर सुट्टीला जरा गडबड झालेली म्हणून ती पण धाग्यातच गेलेली गाडी.
बरोबर. आणि आज मला वाटतं खूप मोठी गाडी होती, दुश्मन आणि पिंट्या होता वाटतं गोटगावकरांचा.
हम्म, हम्म.
ही गाडी पण इथं म्हणजे तुमची सांगूनच जमली होती का?
हा हा, इथे सांगूनच जमली.
बरोबर आहे.
चारी बैल सांगून जमलेली सर.
बरोबर आहे. आता दोन्ही आदत खोंड पलवलं, एवढी मोठी गाडी पकडायची आणि कुठेतरी मला वाटतं आदत खोंड घेऊन आज मुंबई बिंजोरला म्हटलं ना तर एक कुठेतरी तुम्ही पडद्याच्या पाठीमागं असतात, पण खूप मोठा नाव आहे.
हम्म.
कारण दोन्ही आदत खोंड घेऊन पळणं एक खूप आताच्या घडीला एक मोठा आव्हान असतो. काय बोलाल?
नाही, आमचं तसंच असतो. मामा आमच्या कायम पाठीशी असतात, ते सांगतात आम्हाला का कधी पण खेळ खेळायचा तर मोठा खेळायचा आणि गाजावाजा नाही करायचा. खेळ खेळायच्या जागी खेळायचा, हेच काम करतो आम्ही.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता नवीन खरेदी पण दावणीला रगील, मला वाटतं दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा पलतोय तो. किती गुलाला झाली त्याची?
रगीलची आणि सरदारची ही माझ्या मते चौथी गाडी आहे. आणि रगील आमचा भाऊच आहे, सोन्यादानी घेतलाय, पण आमच्याच ग्रुपमध्ये असतो न बैल आमच्या बरोबरच असतो.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे बरोबर.
सर्व आम्ही मिळूनच करतो सर्व.
आता रगीलच्या बद्दल पण आपण विचारूया.
हां,
सरदार आणि हा सरदार आणि डॉल्बी मागे गाडी पळाली, त्यानंतर तुमचा एक टायगर पण पळतोय. खूप म्हणजे बैला दिसायला लहान पण कुठेतरी त्यांची कीर्तिमान, काय बोलाल?
आम्ही रूप रंगवाली बैल नाही, आम्हाला फक्त बैल पळण्याशी मतलब असतो. फक्त पळणं महत्वाचं आहे, तो मोठा असो छोटा असो ते नाही बघत.
बरोबर आहे. आता नियोजन कसं काय घडलं तर तुम्हाला काय वाटलं आता हीच गाडी पलवायची आणि या गाडीवर ही गाडी विजय मिळवेल आपली?
नाही नाही, ही गाडी आमची पळतेच, पण आम्ही मध्यंतरी थोडावर वासरांमध्ये मोठे बैल घालून पळवायचा विचार केलेला. मग परत पायऱ्यांसाठी फोन केले तर पायऱ्यांना तर वर आपली घरची गाडी पळतेच, तर तीच गाडी परत पळूया.
बरोबर आहे. आता पायऱ्यांच्या पण मागण्या होत असतील तुम्हाला, कारण कुठेतरी बघा वासरा छोटी असली तरी पण पल त्यांचा खूप छान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फोन पण येत असतील, मग कसं काय तुम्ही ठरवतात?
नाही, पायरे आम्हाला जर आम्हाला वाटला का आपल्या बैलांना पुरतील तर आम्ही नक्की पायरे करतो, असं काय कोणाला नाराज करत नाही.
बरोबर बरोबर. आता दावणीला कोणती कोणती वासरे आहेत आता?
आता आमच्या दावणीला अजून 8 वासरं आहेत.
8 वासरं आहेत.
हां,
आणि मैदानामध्ये नियोजन किती वासरांचं होतंय?
दर मैदानात 4चा असतो, या मैदानातच 2 वासरं आणलेली फक्त.
2 वासरं आणलेली आहेत. बरोबर आहे. आता जो रगील आलाय तो पण आदत आहे. आता त्याच्याविषयी पण दादांकडे माहिती घेतो मी थोडीफार. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता रगील जो वासरू आहे, मला वाटतं बघूनच त्याला असं वाटतंय की एक मुंबई बिंजोरला ना खूप मोठं नाव करणार आहे तो, कारण त्याची उभं राहण्याची टेक्निक झाली किंवा पलायचं त्याचं हे असेल, शैली असेल, किंवा तो दिसायला आहे ना कुठेतरी एक जसा बिंजोरमध्ये ना एक नंबरमध्ये बैल पळतो ना, ती क्वालिटी आहे ती. कुठून तुम्ही निवडला आणि कशी काय खरेदी झालेली आहे ती सांगा ना आम्हाला.
आता निवड केली आहे सागर भाऊ आणि अमोल दादानी. आपण मच्छिंद्रगडातनं घेतलाय, घोडेवाले आबा करून आहेत, त्यांच्याकडनं आपण आदात वासरू घेतलेला. पेडगावला पलताली बघितला आपण, तेव्हा त्यांच्याकडनं घेतला आम्ही.
बरोबर आहे. आता काय खरेदीविषयी सांगू शकता का तुम्ही, का गुपित राहील?
खरेदी राहू दे गुपितच.
बरोबर आहे.
ते
आणि नियोजन आता सागर भाऊ तुमचे अमोल दादा आहेत.
अमोल दादा आणि सागर भाऊ यांचंच नियोजन असतं सगळं.
बरोबर. आता तुमचं एकदा नाव सांगा ना मला.
माझं नाव पुष्कराज अनिल पाटील, सोनारपाडा.
बरोबर, सोनारपाडा. आणि कुठेतरी मला वाटतं तुमच्या दावणीला खूप मोठा एक बैल आत्ताच्या घडीला नाही, तो म्हणजे पलत नाही किंवा तो थांबणार आहे, थांबला आहे, थोड्या दिवसामध्ये येणार आहे सूर्या, त्याच्यानंतर कुठेतरी रगील आलाय, काय बोलाल?
हो, त्या बैलानंतर आता वासरू आपला लागलाय सुराला चांगला. त्या बैलांनी पण आपला खूप नाव ठेवलं आहे आणि ह्याच्या पुढे आता वासरू ठेवेल.
बरोबर, म्हणजे कुठेतरी त्याच्याकडून अपेक्षा आहे ती.
हां,
आणि वासराच्या अंगावर तोच निशाण आहे जो ओम तुम्ही सूर्याच्या अंगावर करायचा आहे तोच ओम करताय, काय बोलाल?
आपले सगळ्या बैलांच्या अंगावर तीच निशाणी असते. महादेवाचा आपल्याला आशीर्वाद आहे म्हणून आपण सगळ्या बैलांवर तीच निशाणी असते.
बरोबर. आणि दिसायला कुठेतरी मला वाटतं थोडाफार तो सूर्यासारखाच दिसतोय.
दिसायला पण तसाच आहे आणि पळ पण त्याचा थोडाफार तसाच आहे. जसा सूर्या पळाला तर तसाच पळतोय.
बरोबर आहे. आता ही निवड केली दादांनी, कुठेतरी तुम्ही सांगितलं पलताना बघितला, आणि तिकडे कुठली मैदानं काही सांगू शकता का त्याची झालेत?
हो, तिकडे 3 फायनली केल्यात वासरांनी. चोराडला केली आहे, वापस पळशीच्या इथे केली आहे अजून एक केला, अजून एक अड्डा.
बरोबर. आता आज जी लढत झाली कुठेतरी दोन्ही आदत कोंड आणि त्या साईडला कुठेतरी दोन्ही एक मला वाटतं खूप चांगली जोडी पळत होती, पिंटे आणि दुश्मन. काय बोलाल म्हणजे तुमच्या आदत वासरांविषयी काय बोलाल?
आम्हाला आमच्या वासरांवर भरोसा आहे, कारण तो वासरू पब्लिकनी खट पलतो आपला सरदार आणि रगील आतून गाडीवर गाडी सोडत नाही, म्हणून आम्हाला या गाडीवर खूप भरोसा आहे, म्हणून आम्ही मोठी गाडी धरली.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कायम अमोलदादांचाच नेहमी म्हणणं होता की त्यावेळेला ज्या वेळेला भरपूर सारे बाईट करल्यात की मोठा खेळ खेळायलाच आम्हाला आवडतं, भले आम्ही जास्त बाईट नाही करत पण खेळ मोठाच खेळायचा. काय बोलाल?
बरोबर आहे, मोठा खेळच खेळला पाहिजे, त्याच्यावर आपलं नाव पण होतं आणि आपल्याला समजतो पण आपण किती गाडी काय मारू शकतो.
बरोबर आहे. आता गाडीवर ड्रायव्हर कोण होता आजच्या?
आजच्या गाडीवर कुणाल ड्रायव्हर होता आंबेशिव.
आंबेशिवचा. आणि सुट्टी वगैरे कशी काय झाली, कोणी केली?
सुट्टी आपलीच पोरं आहेत, गावडे, लिमके, ऋषी ही पोरं आहेत सगळी.
बरोबर.
सुट्टीला आपलीच पोरं असतात सगळी.
आता जी आदत बैल आहेत बघा, त्यांना कसं काहीतरी असं म्हणतात की खूप कमी वेळासाठी पलवावा, आठवड्यातून एक किंवा दोन वेळा. तुमचं कसं काय नियोजन असतं?
आम्ही गॅपनीच काढतो. आता मागच्या रविवारी काढलेला, त्याच्यानंतर आज काढलाय, 7-8 दिवसाच्या गॅपनीच काढतो आम्ही.
बरोबर आहे. काय वाटतं रगीलकडे बघून जो सूर्यने नाव केलं तो करेल का?
करायला तर पाहिजे, अपेक्षा आहे आमची भरपूर रगील आणि सरदारकडे दोघांकडनं.
दोघांकडे अपेक्षा आहे. आणि कायम मला वाटतं नियोजन असतं तो अमोलदादांचा, त्यांच्याविषयी काय दोन शब्द बोलाल?
दादांचं नियोजन काय तुम्ही बघितलंय, सूर्यावर बघितलंय, त्याच्या पहिला पक्षा शंभू होते त्यांच्यावर बघितलंय, आता टायगरवर बघितलंय गेल्या वर्षी, तर या वर्षी यांच्यावर चालू झालंय.
बरोबर आहे. सरदार आणि ही जोडी नक्कीच चर्चेत राहणार यावर्षी.
हो,
आणि आता यो मैदानाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला खिडकाळीचं आजचा? आयोजकांकडून काय बोलाल?
आयोजन चांगलं आहे त्यांचा. मागच्या अड्ड्यापासून आता आयोजन चांगला सुधारलाय, खाली गाड्या पण सोडायला वगैरे आता चांगलं केलंय, सुधरवलंय त्यांनी.
बरोबर. आता बरेचसेच गाडा मालक असे पण त्यांचं म्हणणं आहे की 100% बॅरिकेड असतं ना, तो कुठेतरी जी बाहेर जातात बैलांना त्यांच्यासाठी धोकादायक आहे. तुम्ही काय बोलाल?
धोकादायक आहे पण संरक्षण पण आहे बैलांचा, कारण बाकी बैल बाहेर जात नाही, ती माणसं उभी राहतात, माणसांच्या अंगावर पण जात नाही, त्याच्यामुळे बैल आत पण येतात. ते बघून कवचित अशा गाड्या आहेत त्या जातात, आता त्यासाठी आपण काय नाही करू शकत.
म्हणजे
आणि खालती झट्टेवाले बाहेरच राहतात, मग मध्ये नाही येत कोण.
बरोबर बरोबर. चला, आजचा महत्त्वाचा गुलाल होता आणि कुठेतरी तो महत्त्वाच्या मोठ्या गाडीवर मिळवला. कुठेतरी आज या आदत वासराची चर्चा बनवणार आहे आणि कायम चर्चेतच असणारी वासरं आहेत.
हो,
चला, धन्यवाद देईन तुम्हाला मी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देईन.
धन्यवाद.